कबाडीचा धंदा करणाऱ्या एका इसमाने एका व्यक्तीला घराजवळ गाठून त्याला जबरदस्तीने पैशाची मागणी केली. पैशाची मागणी केली असता त्याला नकार दिला तर त्या इसमावर कबाडीचा धंदा करणाऱ्या इसमाने कैचीने सपासप वार करून जखमी केले. बचावाकरिता येणाऱ्या दुसऱ्या व्यक्तीवर सुद्धा कैचीने वार करून गंभीर जखमी करण्यात आले. ही घटना नागपूर शहरातील नंदनवन पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडली. या प्रकरणात आरोपीला पोलिसांनी ताब्यात घेतले आहेत. या घटनेच्या विरोधात आता नंदनवन परिसरातील नागरिक अवैध कबाडीचा धंदा करणाऱ्या विरोधात कारवाईची मागणी करीत आहेत.
जबरदस्तीने पैशांची मागणी करणाऱ्याला पैसे देण्यास नकार दिले असता आरोपीने कैचीने सपासप वार करून एका इसमाला जखमी केल्याची धक्कादायक घटना नागपूर शहरातील नंदनवन पोलीस स्टेशन हद्दीत घडली. नंदनवन गल्लीत राहणारे आनंद शेट्टी हे नाश्ता विक्रीचा व्यवसाय करतात. सकाळी घरासमोरच गाडीमध्ये नाश्ता विक्रीचे साहित्य ठेवत असताना नंदनवन गल्लीत राहणारा आरोपी रजत मेश्राम येऊन त्याने शेट्टी यांना जबरदस्तीने पैसे मागणी केली. अशात पैसे देण्यास नकार दिला असता आरोपी रजत मेश्राम याने आनंद शेट्टी यांच्यावर कैचीने वार केले. या हल्ल्यात शेट्टी यांच्या गालावर, छातीवर गंभीर घाव करण्यात आले. एवढ्यावरच त्याचा बचावाकरिता धावून गेलेले भैसारे नामक व्यक्तीवर सुद्धा आरोपीने कैचीने वार केले. या घटनेसंबंधी जखमी आनंद शेट्टी यांच्या नातेवाईकांनी सिटी न्यूजकडे आपली प्रतिक्रिया स्पष्ट केली.
पापा से घर से बाहर आए थे और उतने में वो आया वहां से और पापा पर वो कैंची से मारा और भग गया वो। फिर उतने में आजू बाजू वाले जो भी नेबर्स हैं उन लोगों ने मिलकर पापा को हॉस्पिटल ले गए। फिर उतने में हम सभी भैया हम सब गए वहां पे पुलिस स्टेशन में कंप्लेंट किए उसके खिलाफ। उससे कंप्लेंट किए और हमें सिर्फ इतना ही चाहिए कि उसको कड़ी से कड़ी सजा मिले।
सकाळी 6:45ची वेळ होती. मी जस्ट आपलं दार उघडलं आणि गेटचं लॉक उघडत होतो, तर माझ्या समोरच आनंद शेट्टीचं घर आहे. माझे नेबर आहेत, शेजारी आहेत. तर मी बघून राहिलो, तो मुलगा आला. तो आनंद भैया आपलं सामान ठेवायचे, रोजचं सामान, रोज ठेला लावतात बिचारे ते इडली सांबारवड्याचा. आणि कैचीने भकाभक त्याला गालावर मारलं, एक छातीवर मारलं, एक मानीला मारलं. तर आम्ही एकदम ओरडलो, अरे अरे काऊन मारून राहिला? तर सगळे वस्तीत लोक धावायला लागले, तर पळाला तो. तिथून पळाल्यानंतर मग समोर एक राजकुमार भैसवार म्हणून आहे, तो व्यक्ती आपल्या घरासमोर चुलीवर फक्त पाणी गरम करत होता, तर त्याला मागून कैची मारली. कैची इतकी जोरात मारली का तो जागेवर बेशुद्ध पडल्यासारखा झाला. तिथून मग लोक धावले, तर गल्ली नंबर 11 मध्ये एका मुलीला असं 3 वर्ष मुले पकडलं आणि खाली पटकलं. आणि तुरंत मग आम्ही भैयाला जमाईवर हॉस्पिटलमध्ये म्हणजे दाखल केलं आणि त्यांचा इलाज सुरू केला. त्याच्यानंतर मग जे दुसरी फॅमिली खूप अतिशय गरीब दुर्बळ आहे, तर ते प्रायव्हेटमध्ये इलाज नाही करू शकत, तर त्यांना मग पोलीसद्वारे मी हॉस्पिटलला पाठवलं आणि तिथे त्यांचं ट्रीटमेंट सुरू केलं. आणि मग सर्व वस्तीतील नागरिकांनी सार्वजनिक त्याची कंप्लेंट केली.
FIR दर्ज करायला लावली पोलीस PI साहेबांना. मला नाव नाही आठवत PI साहेबांचं. आणि कंप्लेंट केल्यानंतर त्यांना तुरंत अटक केली. DPची गाडी जाऊन आणि त्याला आतमध्ये टाकलं आणि पोलीसवाल्याने सरळ त्याला, तो नशा करूनच होता, काही दारू वगैरे पिऊन होता आणि बडबड करत होता. जो जो व्यक्ती त्याच्या रस्त्यात मिळेल त्यांना त्यांना त्यांनी मारलं असेल. म्हणजे 3 लोकांचं समोर आलेलं आहे. आणि ही घटना आनंद शेट्टीची माझ्या डोळ्यासमोरची आहे, अगदी घरासमोरच घर आहे.
घडलेल्या प्रकरणात नंदनवन पोलिसांनी आरोपी रजत मेश्राम यांच्या विरोधात गुन्हे दाखल करून त्याला ताब्यात घेतले. आरोपी विरुद्ध यापूर्वी 2019 मध्ये 376 सह पॉक्सो अंतर्गत गुन्हा दाखल आहे. या घटनेच्या विरोधात आता नंदनवन गल्लीतील नागरिकांनी परिसरात सुरू असलेल्या अवैध कबाडी धंद्याविरुद्ध सुद्धा कारवाईची मागणी केली आहे.
आज नंदनवन झोपडपट्टी गल्ली नंबर 1मध्ये राहणारे आनंद शेट्टी हे चहा नाश्त्याचा ठेला चालवतात. आज सकाळी 7 वाजताच्या दरम्यान त्यांनी ठेला चालू करण्यासाठी घरातील साहित्य आणून ठेल्यावर ठेवत होते. त्यावेळेला त्या ठिकाणी आरोपी रजत मेश्राम हा त्याच्या हातामध्ये कात्रीसारखे धारदार हत्यार घेऊन तिथे गेला आणि त्यांच्याकडून पैशाची मागणी केली. तक्रारदारांनी पैसे देण्यास नकार दिल्यामुळे आरोपीने त्यांना जीवे मारण्याची धमकी दिली. त्यानंतर ज्यावेळेला आरोपीला समजले की तक्रारदार हा पैसे देणारच नाही आहे, त्यावेळेला आरोपीने त्यांच्यावरती कात्रीसारख्या दिसणाऱ्या हत्याराने वार केला. तो वार चुकवत असताना त्यांच्या गालाला तो वार लागला आणि त्यामध्ये ते जखमी झाले. त्यानंतर आरोपीने पुन्हा त्यांच्यावरती 2-3 वार केलेले आहेत. त्यातील एक वार गळ्याजवळ आणि एक वार छातीला आणि 2 वार गालावरती लागलेले आहेत. आरोपीचे नाव रजत मेश्राम आहे. आरोपी सध्या काय कामधंदा करत नाही आणि आरोपीवरती 2019 साली भादवी कलम 376 प्लस पोक्सो असा गुन्हा दाखल आहे आणि 2020 साली एक जुगाराचा गुन्हा त्याच्यावर दाखल आहे. तक्रारदार आनंद शेट्टी यांना मारहाण करीत असताना शेजारीच असलेले भैसारे नावाचे इसम त्यांना वाचवण्यासाठी गेले असता तू बीच में क्यों आता है म्हणून आरोपीने त्यांच्यावर देखील वार केला, तर तो त्यांच्या डोक्याच्या मागील बाजूस लागलेला आहे. दोघेही मेडिकलमध्ये उपचार घेत आहेत. तर सदरची तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त झाल्यानंतर पोलिसांनी तात्काळ पावले उचलून आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. पुढील प्रोसेस चालू आहे.
नागपूर शहरातील नंदनवन पोलीस स्टेशनच्या हद्दीत घडलेल्या या घटनेच्या विरोधात आता नंदनवन गल्लीतील नागरिक एकवटले आहेत. कैचीने वार करणाऱ्या विरोधात धडक कारवाईची मागणीच्या निवेदनाला सुद्धा सादर केले जात आहेत. सोबतच कबाडीचा धंदा करणाऱ्या विरोधात कडक कारवाईची मागणी आता जोर धरत आहेत.